तुळजापूर तालुक्यातील सांगवी मार्डी येथे नागोबा मंदिर देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गौरव भूमिपुत्रांचा सत्कार सोहळा हा भव्य कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात गावातील शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यात आला. विशेषतः दहावी व बारावी परीक्षेत उत्तम यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा, गावासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा तसेच गावच्या विकासासाठी सदैव कार्यरत असणाऱ्या सहकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्यामध्ये माजी सरपंच एकनाथ बागल यांचा सत्कार विद्यमान सरपंच युवराज बागल यांच्या हस्ते करण्यात आला, तर महादेव ठोंबरे यांचा सत्कार सतीश बागल यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर सुशील कुमार सरडे यांचा सत्कार संजय तोष्णीवाल व अधिकारी अशोक पाटील यांच्या हस्ते करण्यात आला, तर शुभांगी बागल अबॅकस शिक्षिका यांचा सत्कार सौ तोष्णीवाल यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर मुरलीधर तोष्णीवाल यांचा सत्कार बालाजी बागल यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच शिपाई सुरेश डोलारे व कुंभार यांचा सत्कार संजय तोष्णीवाल यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तानाजी बागल सर यांनी केले, तर प्रास्ताविक सरपंच युवराज बागल यांनी केले आणि मनोगत डॉक्टर सुशील सरडे, अशोक पाटील, नागनाथ ठोंबरे, महादेव ठोंबरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचा समारोप बालाजी बागल यांनी केला. हा गौरव भूमिपुत्रांचा सोहळा सांगवी मार्डी ग्रामस्थांच्या एकतेचे व सामाजिक बांधिलकीचे प्रतीक ठरला असून यामधून नव्या पिढीला प्रेरणा मिळावी हा मुख्य उद्देश असल्याचे संयोजकांनी सांगितले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. A R news Marathi, Tuljapur, Dharashiv.